एज्युकेअर इंग्लिश मिडीयम स्कूल, सोयगाव येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षा शिल्पा देशमुख यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर भाषणे केले. वैभवी शिसव या विद्यार्थिनीने सावित्रीमाईची एक पात्री अभिनय सादर केला. शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली जैन यांनी सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आपण सर्व शिक्षित आहोत, स्वतंत्र आहोत, स्त्री आज सक्षम नारी आहे, असे त्यांनी आपल्या भाषणात व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती शेलार, निलिमा वाघ यांनी केले. मनीषा खैरनार यांनी चारोळ्या सादर केल्या. रुपाली पवार यांनी त्यांचा जीवनपट सांगितला. तसेच बरेच विद्यार्थिनी सावित्रीमाई फुले यांच्या पोशाख परिधान करून आल्या. सदर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी रुपाली देसले, गीतांजली निकम, राजश्री ठाकरे, भाग्यश्री अहिरराव, सरिता मोरे, सविता पाटील, कल्पना खैरनार, किरण वडनेरे, चेतन निकम, दीपक पवार, साजिद खान, गुरज अख्तर तसेच शिक्षकेतर कर्मचारी रत्ना सोनवणे यांनी सहकार्य केले.